एक सत्य घटना चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि सर्वांना नमस्कार. तर आतापर्यंत छान तुम्ही प्रेम दिलेलं आहे, असंच प्रेम तुम्ही देत राहा. आणि तुमच्याकडे देखील क स्टोरी असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. आपण आपल्या चॅनलवर तुमची स्टोरी नक्की शेअर करू. आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त पुढे शेअर करा. तर आजची स्टोरी आहे ते लोणावळ्यामध्ये घडलेली ह्या चार मित्रांसंगती ही स्टोरी आहे. तर हे चार मित्र पावसाळ्याच्या पिरियडमध्ये ट्रॅकिंगला गेलेले आणि ट्रॅकिंगला गेले, सकाळी लवकर निघालेले, पण ट्रॅफिकमुळे त्यांना ज्या त्यांना प्लेसवर जायचं होतं तिथे जाता लेट झालं. आता लेट झाल्यामुळे एकाने ठरवलं की बाबा आपण आज रात्री खालीच, म्हणजे जिथे जाणार होते ट्रॅकिंगला, नाव घेणार नाही, त्या प्लेसवर न जाता आपण खाली सपाटीलाच कुठेतरी टेंट वगैरे लावून आपण तिथेच रात काढूया आणि सकाळ झाल्यावर आपण लवकर निघूया, म्हणजे संध्याकाळपर्यंत परत खाली उतरायला. तर ते चौघांजणाचं ठरलं म्हणून हो हो बोलून त्यांनी तिथे टेंट वगैरे लावला, सगळं सेटअप वगैरे केलं. आणि तेवढ्यात एक ग्रुप आला. त्यांनी विचारलं की आम्हाला वरती ट्रॅकिंगला जायचं आहे, रस्ता कुठे आहे? तर त्यांनी रस्तासुद्धा दाखवला. आणि ते गेल्यानंतर पंधरा वीस मिनिटांनी एक मित्र बोलायला लागला, आता एवढा मोठा ग्रुप गेला आपल्या पुढे, चल ना आपण पण ट्राय करूया जायची. अर्ध्यापर्यंत पोचलो, ठीक आहे, तिथे आपण टेंट लावून राहू आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी उठून वरती चढू, म्हणजे आपल्याला लय अवघड जाणार नाही आणि आपण संध्याकाळी लवकर खाली उतरून आपण रिटर्न पण होऊया. तर हे सगळ्यांना ह्या गोष्टी पटल्या आणि त्यांनी परत टेंट काढला. तिथून निघता करता त्यांना कमसे कम एक तास झालेला आणि ते तिथून निघाले जायला पुढे. आता पुढे गेले गेले आणि पुढे जाता अंधार खूप झालेला. त्यांना एक जागा अशी भेटली एकदम सपाट. त्यांनी तिथे टेंट वगैरे लावला. रात्री मस्त नॉनव्हेज वगैरे बनवलं, चिकन बिर्याणी खाल्लं वगैरे आणि झोपायची तयारी केली. आता झोपायची तयारी केल्यावर झोपायच्या अगोदर कसं सगळे सुसूला वगैरे जाऊन येतात. आता हे चारही मित्र सुसूला वगैरे गेले, तर त्याच्यामधून एक मुलगा होता, तो घाबरत होता. त्याला पहिलंच वाटलेलं का काहीतरी वेगळं होणार आहे. तर तो त्या दिवशी असा रोज मधी झोपतो, पण त्या दिवशी तो आता थोडं मित्रांमध्ये सांगितलं की बाबा मी घाबरतोय, तर कशी सगळे मजाक वगैरे उडवितात, पण तो मजाक न उडवा न उडवाय पाहिजे म्हणून तो साईडला झोपला. आणि झोपल्यानंतर मध्यरात्री झालेली, तर त्याला आहे ना कोणतरी टेंटमधून बाहेर खेचते, त्याला असं फील होत होतं. आणि त्याला तुम्ही बिलीव्ह नाही करणार, अर्धा त्याला बाहेर खेचून घेतलेला टेंटमधून आणि तो मोठ्या मोठ्याने ओरडत होता, पण त्याचा आवाज निघत नव्हता, फक्त ऊ ऊ आवाज येत होता. हा आवाज ऐकून त्याच्यामधून एक मित्र जागा झाला आणि मोठ्या मोठ्याने ओरडायला लागला. तेव्हा ते दुसरे दोन मित्र जागे झाले. बघितलं तर तो अर्धा टेंटमधून बाहेर होता. आणि जसं ही सगळी उठले आणि उठल्यानंतर त्यांनी त्या मित्राला धरून आतमध्ये खेचला आणि बोललं काय झालं, तर तो बोलतोय मला कोणतरी बाहेर खेचत होतं. आणि त्याच्या ह्या बोलण्यावर ते लोक विश्वास नव्हते, हसत होते, त्यांना वाटलं झोपेमध्ये असतील. नंतर त्या मित्राने त्याच्या अंगावर जे स्क्रॅच आलेले नखांचे ते दाखवले, तेव्हा त्यांना विश्वास आला. आणि त्यांची एवढी टराकलेली, कारण मध्यरात्री झालेली, वेगवेगळे आवाज यायची सुरुवात झालेली, कोणतरी त्यांच्या टेंटवर दगडी मारित होते अक्षरशः, हे सगळे चाललेलं. त्यामध्ये नंतर त्यांनी हनुमान चालीसा पाठ करायचं चालू केलं मोठ्या मोठ्याने आणि कसेबसे पाठ व्हायची वाज वाट बघितली त्यांनी. सकाळ सकाळ झाली आणि त्यांनी तिथून त्यांचा जे बोजाभाजा नेलेला ते सगळं आवरलं. वरती ट्रॅकिंग न करता ते पुन्हा खाली आले आणि मुंबईच्या दिशेने ते रवाने झाले. तर ही अशी घटना लोणावळ्यामध्ये ह्या चार मित्रांसंगती घडलेली. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ संगती. तोपर्यंत बाय बाय, thank you, Jai Hind.